नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका. आज गुरुपौर्णिमेनिमित्त
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. ज्या महर्षी व्यासांना आद्य गुरु म्हटलं जातं त्या महर्षी व्यासांनी महाभारताबरोबरच चार वेद जे आहेत ते स्वतंत्रपणे मांडून अगदी सुटसुटीत रचना, लोकांना सेवेची दिशा मिळावी यासाठी महर्षी व्यासांनी अतिशय सुंदर अशी रचना मांडली. म्हणून आज गुरुपौर्णिमा आद्य गुरूंच्या जन्मदिवशी साजरा केला जातो. या कार्यक्रमामध्ये गुरूंचा मान सन्मान करणं हे शिष्याचं जसं कर्तव्य असतं, अगदी त्याचप्रमाणे या ठिकाणी या शाळेच्या नव्यानेच या शाळेमध्ये रुजू झालेल्या सन्माननीय मुख्याध्यापिका मॅडम यांचा सत्कार प्रगती मॅडम करतील. मी त्यांना विनंती करतो की या ठिकाणी मॅडमचा सत्कार करायचा. या शाळेला अतिशय गतिमान करण्याचं काम करण्यासाठी या ठिकाणी मॅडम यांना शुभेच्छा दिल्या जात आहे, त्यांचा सत्कार केला जात आहे. त्यानंतर मी सर्व शिक्षक वृंदाला विनंती करतो की तुमचाही सत्कार बराबर आपण करून घेणार आहोत, तर सर्व शिक्षक वृंदांनी एक एक सगळी नावं घेत बसण्यापेक्षा सर्वांचा सत्कार क्षितिज रोकडे, अभियंता बांधकाम विभाग यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय मरकड सर.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
नमो my बापा गुरु कृपाधना, तोडिया बंधना माया मोहा, मोह जाळ.
होतो स्कॉलरशिपसाठी त्यावेळेलाही म्हटलो होतो, पण नंतर योगच आला नाही. पण नक्की नियोजन करून तुमच्यासाठी तुम्हाला गणित किती सोपा विषय असतो हे पटवून देण्यासाठी मी नक्की येईल, यात शंका नाही. आज हेतू पुरस्कर गुरुपौर्णिमेची निवड अशी केलेली आहे की गुरुपौर्णिमेचा दिवस शिष्याने गुरुप्रती आदर करण्याचा दिवस म्हणून तेही एक काम झालं. आणि दुसरं की या दिवशी काही जर दान केलं, काही जर दिलं तर ते खूप चांगलं असतं असं शास्त्र सांगतं. म्हणून मी विनंती करीन की दहावीची जी
घेत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याच्या हात घ्यावे. या युक्तीप्रमाणे अतिशय एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, एक आदर्श शिक्षक आणि विद्यार्थ्यांविषयी तळमळ असणारे असे रोकडे सर सतत ज्ञानाची कास धरून विद्यार्थ्यांना महान बनवण्याचं त्यांचं एक महान कार्य आणि त्याचबरोबर स्वतःच्या खिशाचा विचार न करता विद्यार्थ्यांना काहीतरी भेटवस्तू देऊन प्रोत्साहित करणं, त्यांना प्रेरणा देणं हा एक महान हेतू त्यांचा असतो.
का म्हणे ऐसा गुरु, चरण त्याचे हृदयी धरू, अशा पद्धतीने आपण या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
जगात सर्व नाते उंचारे, जगात सर्व नाते उंचारे, असते नाते गुरु शिष्याचे, असते नाते गुरु शिष्याचे. झुकून नमन करतात सारे, झुकून नमन करतात सारे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. धन्यवाद.
तो आषाढ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. आपल्या जीवनात गुरूंचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. गुरुपौर्णिमा हा सण आपल्या गुरूंचे आभार मानण्याचा सण आहे.
गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार, गुरु म्हणजे मायबाप, गुरुचरणी येतात छत्तीस चालीबाप. माझे नाव श्रावणी आहे. आज आपण गुरुपौर्णिमा या
आणि जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणी, आज मी तुम्हाला गुरूंविषयी एक कविता सादर करणार आहे. तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा, किती उपकार मारू गुरूंचे कळत नाही मला. भाग्य होता म्हणून गुरु लाभला, भाग्य होता म्हणून गुरु लाभला, ज्ञानदान करून त्याने माणूस घडवला. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो, जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळे कळतो. काय देऊ गुरु दक्षिणा मनात माझ्या हुरहुर, काय देऊ गुरु दक्षिणा मनात माझ्या हुरहुर, आयु वय दिले तरी फेडता येणार नाही ऋण. गुरु विना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई सन्मान, गुरु विना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई सन्मान, जीवन भवसागर तराया चला वधू गुरु राया. धन्यवाद.
विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनुश्री आहे. आई वडिलांनंतर पहिले गुरु शिक्षक असतात. तसे शाळा.
सन्मान गुरु विना मिळे ज्ञान, ज्ञानाविना होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया चला वंदू गुरु राया, जीवन भवसागर तराया चला वंदू गुरु राया. संस्कार रुजविण्याचे कार्य आपले गुरु करत असतात. एक आदर्श नागरिक घडवणे तसेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचे कार्य आपले गुरु करत असतात.
शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वप्नांना पाहायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. प्रत्येक प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरुचे आशीर्वाद लागतात. आषाढी पौर्णिमेलाच व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असे म्हणतात. गुरु या शब्दामध्ये सामावलेल्या अर्थ गुरु.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तू.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये प्रत्येक जण एक गुरु करत असतो. म्हणजे पहिलं वंदन आपण गुरुला करतो. माझ्या जीवनामध्ये जेवढे ज्ञात अज्ञात गुरु भेटले मला, त्यांना मी वंदन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करते.
आपल्या जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी पावलोपावली आपल्याला गुरु भेटत असतात, परंतु आपलं जीवन बदलण्यासाठी आपल्याला सद्गुरूंची आवश्यकता असते आणि जेव्हा आपल्याला सद्गुरू मिळतात तेव्हाच आपल्या जीवनामध्ये बदल होतो. आपल्या
तर या शब्दातच त्याचा अर्थ लपलेला आहे. पहा, गुरुपौर्णिमा, मा म्हणजे काय? आई. म्हणजे पहिली गुरु तुमची आई तुमच्या कुटुंबात असते, तुम्हाला चालायला शिकवते, बोलायला शिकवते, हो की नाही? पहिली आई गुरु असते. पण त्याच्यानंतर आई वडील गुरु असतात. त्याच्यानंतर शाळेमध्ये आल्यानंतर तुमचे शिक्षक तुमचे गुरु असतात. म्हणजे हे ज्ञान जे काय आहे गुरु परंपरेचं, हे तुम्हाला घरातूनच मिळालेलं आहे. तुम्हाला कोणतीही गोष्ट आई वडील कमी पडू देत नाही. मग त्या गुरूंचा आदर करणं तुमचं पहिलं कर्तव्य आहे. संस्काराचा जो भाग आहे हा घरातून मिळत असतो तुम्हाला, आणि तुम्ही जर तो बाळगला तर निश्चितच तुमच्या भविष्यामध्ये कल्याण हे लक्षात घ्या. शिक्षक हा दुसरा गुरु असतो आणि तिसरा गुरु ज्यावेळी तुम्ही समाजामध्ये जाता, समाजामध्ये वावरता, समाजामध्ये वावरत असताना असंख्य लोक तुम्हाला भेटतात, तुमच्यापेक्षा मोठी, उपदेश करणारे, सगळे करणारे. पण आताची परिस्थिती कशी, आई वडिलांना गुरु माना, आई वडिलांबद्दल आदर माना, रोज आई वडिलांच्या पाया पडा. बघा, जे वडील तुमच्यावर रागवतात, जी आई तुमच्यावर रागवते, तुम्ही सकाळी उठून देवपूजा नाही केली तरी चालेल, पण आई वडिलांच्या पाया पडा. बघा त्यांना किती असं छान वाटेल बघा, कारण यशाचा मार्ग तिथूनच सुरू होतो. एक श्लोक मी फक्त तुम्हाला सांगणार आहे, त्या श्लोकाचा अर्थ सांगणार आहे आणि मी थांबणार आहे. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, ज्ञानतृष्णा गुरुनिष्ठा सदा ध्येयन दक्षता एकाग्रता महत्वेच्या विद्यार्थी गुणपंचकम. तुमच्या अंगामध्ये 5 गुण असले पाहिजे. ज्ञानतृष्णा, ज्ञान म्हणजे तुमची अभ्यास करण्याची वृत्ती, तृष्णा म्हणजे तहान, ज्ञान आत्मसात करण्याची जिज्ञासू वृत्ती तुमच्यामध्ये असली पाहिजे. गुरुनिष्ठा म्हणजे गुरूंबद्दल असणारं प्रेम, गुरूंबद्दल असणारा आदर हा तुमच्या मनामध्ये पाहिजे. सदा ध्येयन दक्षता म्हणजे नेहमी तुम्ही अभ्यासात विलीन राहिलं पाहिजे, अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे, वर्गामध्ये काय शिकवतात त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पण तुमचं लक्ष आता सध्या नसते. तुमचं लक्ष तुम्ही वर्गामध्ये मोबाईल आणता, पुढे शिक्षक शिकवतात आणि मागं मोबाईलवर गेम खेळताय. याला आदर नाही म्हणत शिक्षकांबद्दल. त्याच्यामुळे मोबाईल वगैरे सगळं सोडून द्या. तुम्ही कामापुरता मोबाईल वापरा, त्याच्याबद्दल वाद नाही, पण शाळेत न्यायला पाहिजे. एकाग्रता महत्वाची आणि तुमची इच्छा पाहिजे शिक्षण घेण्याची, की मला हे समजलं नाही सर, हे परत सांगा, याच्यापेक्षा दुसरं उदाहरण देऊन सांगा, दुसरं उदाहरण गणिताचं सोडून दाखवा. ही तुमची वृत्ती पाहिजे आणि त्या वृत्तीचा अभाव आजच्या पिढीमध्ये मला दिसतो. तर हे जे मी 5 गुण सांगितले हे तुम्ही जीवनभर अंगीकारा, लक्षात घ्या. तिथले खऱ्या अर्थानं जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर आपल्या संस्कृतीबद्दल आदर बाळगा आणि ज्यावेळी तुम्ही हा आदर बाळगाल, आत्मसात कराल आणि त्याच वाटेने निघाल तर आयुष्यात तुम्ही फार उच्च लेवलवर जाल, उच्च पदावर जा, आमच्यापेक्षाही मोठे व्हा, याच्यात आम्हाला खूप समाधान आहे.
स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.